मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मतदारांना काय वाटतं हे अर्थात मी भारत पाकिस्तान युद्धाच्या बाबतीमध्ये बोलणार आहे. नेमकी मतदार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये काय भावना आहे किंवा काही लोक अज्ञानामध्ये सुद्धा आहेत त्यांच्या मनातल्या सुद्धा काय भावना आहेत, दोन्ही बाजू मी विचारार्थ आज घेणार आहे. म्हणून आजच्या माझ्या बोलण्याचा विषय आहे समय कम है और लक्ष्य बडे है. समय कम है और लक्ष्य बडे है हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतानं अतिरेकी कारवायांसाठी, अतिरेकी कारवायांचा बिमोड करण्यासाठी जे लक्ष ठरवलेलं होतं या बाबतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे या गोष्टींची एक जी कॉन्फरन्स मुंबईमध्ये झाली त्या कॉन्फरन्समध्ये I I T, AIIMS आणि टेक्नॉलॉजीमध्ये मोठ्या मोठ्या ठिकाणी काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर आणि प्राध्यापकांच्या समोर त्यांचं हे भाषण मुंबईत पार पडलं सात मेच्या अगोदर. आपल्याला लोकांच्या बऱ्याच शंका उपस्थित झाल्या की भारतानं सीज फायर केलं का, मान्य केलं, पाकिस्तानने भलेही आपल्याला प्रस्ताव दिला, त्यांच्या डीजीएमओनं आपल्याला प्रस्ताव दिला की आम्हाला युद्ध नको, आता माफ करा, आता सोडून द्या, आणि मोदींनी सुद्धा चटकन हे कसं काय कबूल केलं. आणि अमेरिकेची मध्यस्थी बरेचसे म्हणजे काँग्रेस ची जी मंडळी आहे त्यांचा तर फार मोठा, त्यांनी लगेच इंदिरा गांधींपासून एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धापासूनच्या सगळ्या फाईल बाहेर काढल्या. परंतु एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध इंदिरा गांधीजींनी जे लढलं ते त्यांच्या जागेवर त्यांच्या त्या पंतप्रधान असताना, म्हणजे ही पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पन्नास वर्षापूर्वीची जी परिस्थिती होती त्याला अनुसरून उचललेली जी पावलं जी आहेत ही योग्य होती. आत्ताची परिस्थिती जी आहे ही पूर्णपणे बदललेली आहे, युद्धाचा प्रकार बदललेला आहे. आपण अजूनही जुन्या हिंदी पिक्चरमध्ये ते बॉम्बची अशी पिन तोंडानं काढायची आणि बॉम्ब टाकायची, अजूनही लोक आपली जनता बरीचशी त्याच धुंदीमध्ये आहे. किंवा व्हिडिओ गेम्स पाहून मुलं सुद्धा अशी बॉम्बची पिन काढायची आणि टाकायची आणि धुरळा करायचा. युद्धाचं तंत्रज्ञान पूर्णपणे बदललेलं आहे. त्याच्यामुळे मोदीजींनी म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली. डोनाल्ड ट्रम्प म्हणजे अमेरिकेनं आवाज टाकला म्हणून मोदींनी लगेच शरणागती पत्करली आणि मोदींनी लगेच सरेंडर करून टाकलं की हो हो ठीक आहे, आम्हाला पण मग मान्य करतो आम्ही, जर अमेरिकाच सांगते आहे आणि पाकिस्ताननं आम्हाला अर्ज विनंती केलेली आहे तर मग आम्ही ट्रम्प साहेबांचा शब्द कसा मोडायचा, त्यांचा शब्दाचा अनादर कसा करायचा, ही भावना भारताला वाटते की काय? मोदींच्या मनात अशी भावना आहे की काय? लोक आणखीन त्याच्या पुढे जाऊन पोहोचली सुद्धा की मोदींनी हे अडाणींसाठीच केलेलं आहे वगैरे काय, म्हणजे त्या गोष्टी अक्षरशः भंपक आणि निरर्थक चर्चांना ऊत आलेला आहे एका बाजूला. पण याचं आपल्या तिन्ही सशस्त्र दलं जी आहेत यांची काल परवा दिवशी जी प्रेस कॉन्फरन्स जी आहे तिन्ही दलांची ही पार पडली, त्याच्यामध्ये पुरावे सादर केले. मला तर म्हणजे मोदींनी या गोष्टीचे सुतोवाच चार दिवसात युद्ध संपलं, सात तारखेला सुरू झालं आणि दहा तारखेला त्याच्यावर स्वल्पविराम लागलाय किंवा अल्पविराम लागलाय असं म्हणूयात आपण, स्वल्पविराम म्हणूयात, पूर्णविराम अजूनही नाही. ऑपरेशन सिंदूर थांबलंय का? तर आपल्या तिन्ही सेना दलांनी किंवा मोदींनी सुद्धा सांगितलेलं नाही ऑपरेशन सिंदूर थांबलेलं आहे म्हणून, ते अनेक वर्ष चालू राहील. लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये एक बऱ्याचशा पत्रकारांच्या नजरेतून एक गोष्ट सुटलेली आहे आणि ती गोष्ट मला वाटते की या वाक्यामध्ये आहे की हमारे पास समय कम है और लक्ष्य बडे है. त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या समोर भाषण करताना सांगितलं त्यांनी आणि त्यांनी एका ठिकाणी पॉज घेतला, समय कम है और लक्ष्य बडे है. मैं हाल ही की जो परिस्थिती है इस पर नहीं बोल रहा हूं. म्हणजे मोदींना मोदींनी सुचवलं होतं, आपल्या लक्षात नाही आलं. समय कम है और लक्ष्य बडे है. आम्ही कमी वेळामध्ये जो काही आघात पोचवायचा आहे पाकिस्तानला तो पोचवणारच. आणि किंबहुना माझ्या मनात तर अशी शंका येते की ट्रम्प आणि मोदी यांचंच बोलणं झालेलं असावं की तुम्ही चार दिवसांना फोन करा मला, मला फक्त चार दिवसाचीच मुदत द्या, तुम्ही चार दिवसांना पाकिस्तान तुम्हाला फोन करेल, कारण त्यांच्याकडे दारुगोळा किती, आपल्या जे एक्सपर्ट आहेत, युद्धतज्ञ जे आहेत यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. मला त्या डीजी बक्षींचं वाक्य अजून आठवत आहे, जनरल डीजी बक्षी आपल्या रिपब्लिक भारतवर अर्णब गोस्वामीच्या चॅनलवर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की पाकिस्तान चार दिन से पांचवा दिन भी युद्ध नहीं कर सकता, छियानवे घंटे की ताकद रखता है, सिर्फ छियानवे घंटे. ते वाक्य अक्षरशः शब्दशः खरं ठरलेलं आहे. शहाण्णव तासच त्यांची लढण्याची अवकात होती आणि हे मोदींचं होमवर्क फार पक्क झालं होतं. आणि मोदींचं होमवर्क व्हायला आपल्या तिन्ही सैन्य दलांचे जे फीडबॅक होते की आपल्याला नेमकं काय करायचं, तर ते कधी केलं, सात तारखेच्या पहाटे, म्हणजे सात तारीख लागली, बारा रात्री बारा वाजता सहा तारखेला आपण ज्यावेळेस झोपलो, रात्री बारा उलटून गेले की सात तारीख लागली, दीड ते दोनच्या सुमारास पंचवीस मिनिटामध्ये संपूर्ण कंबरडं मोडून टाकलं पाकिस्तानचं.
पूर्ण कंबरडं मोडलं. लाहोर, इस्लामाबाद, सियालकोट, मुरिदके, कराची, जेवढे जेवढे नऊ पॉइंट्स त्यांनी आणि पाक ऑक्युपाईड काश्मीर मधले चार अशी केंद्र होती जी आपल्या सैन्य दलानं ड्रोनच्या साह्यानं धडा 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 उडवून टाकली. आणि त्याचा मारा इतका अचूक होता. ड्रोन मी म्हणतोय पण ड्रोनच्या बरोबर क्षेपणास्त्रांचाही वापर झाला. ब्रह्मोसचा वापर झाला की नाही झाला याच्यावर बरेच वाद विवाद प्रतिवाद केले जातात, परंतु मला स्वतःला आलेला अनुभव मी सांगतो तुम्हाला. पोखरणला जी अणुचाचणी झाली एकोणीसशे नव्याण्णवला, आपले ए पी जे अब्दुल कलाम त्यावेळेस इस्रोचे प्रमुख होते आणि त्यांचा सांकेतिक शब्द होता की बुद्ध पुन्हा एकदा हसला, बुद्ध पुन्हा एकदा हसला. तर हा सांकेतिक संदेश आपण ज्यावेळेस अणुचाचणी केली त्यावेळेस त्यांनी वाजपेयींना, पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना फोन करून सांगितलं की बुद्ध पुन्हा एकदा हसला, म्हणजे आपली अणुचाचणी यशस्वी झालेली आहे. पुन्हा एकदा हसला कारण एक अणुचाचणी श्रीमती इंदिरा गांधी पंतप्रधान असताना झालेली होती. ही सत्तरच्या दशकातली गोष्ट आहे. पण पुन्हा ती प्रूव्ह करणं किंवा ती त्याची संरक्षण सज्जता आणि त्यापेक्षा जास्त प्रमाणात त्याचा वापर करून केलेली जी चाचणी होती ती एकोणीसशे नव्याण्णवला माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम इस्रोचे प्रमुख असताना त्यांनी केली होती. म्हणून ते वाक्य होतं की बुद्ध पुन्हा एकदा हसला. आणि मग वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस त्यावेळेस संरक्षण मंत्री होते. तुम्हाला आठवून बघा तुम्ही, अं, धोतर, जॅकेट आणि झब्बा घातलेला आणि वर इस्रोची कॅप घालून अटल बिहारी वाजपेयी आणि जॉर्ज फर्नांडिस वगैरे मंडळी ते पोखरणचं दृश्य बघायला गेली होती. तर त्या अणुचाचणीमध्ये एक भाग असा होता की ही गोष्ट अमेरिकेच्या डोळ्यातून कशी निसटली किंवा रशियाच्या नजरेतून कशी निसटली. जिओ स्टेशनरी जे सॅटेलाइट्स असतात ते जिओ स्टेशनरी सॅटेलाइट पृथ्वीच्या भोवती, समजा भारतावर जर त्यांनी नेम धरलेला असेल, नेम म्हणजे काही तिथे काही तिथून मारा काही करायचा नाहीये, परंतु बरोबर भारत पृथ्वी जशी फिरेल, if I am not wrong छत्तीस हजार किलोमीटर इतकं अंतर आहे मला वाटतं जिओ स्टेशनरी सॅटेलाइटचं. फिजिक्समध्ये आम्हाला होतं हे. तर तो जिओ स्टेशनरी म्हणजे त्या पृथ्वीच्या त्या देशाला च्या गतीनं फिरणारं सॅटेलाइट की ते त्या देशाला सोडतच नाही. त्यामुळे आपला भारत देश पृथ्वी जशी फिरते स्वतःभोवती, भारत देश जिकडे फिरेल तिकडे तो जिओ स्टेशनरी, जिओ म्हणजे जमीन, भौगोलिकदृष्ट्या ज्याच्यावर त्या सॅटेलाइटनं लक्ष केंद्रित केलेलं आहे त्याला न सोडता, म्हणजे तो डोळा, तिसरा डोळा, तो न सोडता ते स्कॅनिंग करत राहतं. तर ह्याला कसं काय चकवलं?
त्या शास्त्रज्ञांनी आम्ही कसा अणुस्फोट घडवला, कुठलं युरेनियम कुठलं वापरलं, काय सगळं त्याच्यावर भाषण त्यांनी खूप चांगलं केलं. आणि त्याच्यानंतर मी खाजगीमध्ये त्यांना हा प्रश्न विचारला होता की हे सगळं तुम्ही त्याचं वर्णन सगळं सांगितलं ते ठीक आहे, मला प्रश्न असा विचारायचा आहे तुम्हाला की त्या क्षणाला तुम्ही त्या रशिया हे बलाढ्य देश आहेत, रशिया आणि अमेरिका यांचे जिओ स्टेशनरी सॅटेलाइट आपल्या भारताला आणि पोखरणवर तर त्यांचं आवर्जून लक्ष होतं, या सॅटेलाइट्सना कसं काय चुकवलं तुम्ही? तर त्या त्यावेळेस त्यांनी फक्त <laughs> डॉक्टर जगताप काही गोष्टी सांगायच्या असतात, काही गोष्टी सांगायच्या नसतात, असंच असतं सगळं, असं म्हणून तो प्रश्न बरोबर हसत हसत टाळला. काही गोष्टी समजून पण घ्यायच्या असतात, कुछ जान के चलो कुछ मान के चलो. माझा मला त्यावेळेचं वाक्य अजून आठवत आहे, कुछ जान के चलो कुछ मान के चलो. म्हणजे आम्ही सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवून पण चाला, आणि जी माहिती तुम्हाला मिळतीये मीडियामधून विविध दूरदर्शनच्या चॅनलवरून, ते जान के चलो आणि मान के चलो. त्यामुळे आता सुद्धा ते वाक्य लागू होत आहे, कुछ जान के चलो कुछ मान के चलो. आपल्या मीडियानं विस्तृत वार्तांकन केलेलं आहे आणि त्यामुळे क्षेपणास्त्रांचा वापर झाला की नाही, ब्रह्मोसचा वापर झाला की नाही, अजून थोडे दिवस थांबा, ज्यावेळेस आपल्याला आपल्या क्षेपणास्त्रांसाठी जी छोट्या पल्ल्याची, कमी पल्ल्याची म्हणजे दहा ते वीस किलोमीटर पर्यंत मारा करणारी, जी मध्यम पल्ल्याची शंभर दोनशे किलोमीटर पर्यंत मारा करणारी आणि लांब पल्ल्याची काही हजार किलोमीटर पर्यंत मारा करणारी किंवा ज्याला आंतरखंडीय क्षेपणास्त्र असं सुद्धा म्हटलं जातं. तर आंतरखंडीय क्षेपणास्त्र वापरण्याची गरज नसते, परंतु दीर्घ पल्ल्याची, लांब पल्ल्याची आणि छोट्या पल्ल्याची, कमी पल्ल्याची या क्षेपणास्त्रांचा वापर, त्याला गिऱ्हाईक यायला लागलं ना त्याच्यावरूनच ओळखायचं की याचा वापर, कारण ट्रायल अँड वेल टेस्टेड क्षेपणास्त्र आपल्याकडं सिद्धच झाली ती एकदम. याच्या अगेन्स्ट चायनाचा मालचं काय होतं याचा अनुभव पाकिस्ताननं घेतलेला आहे. पण काय आहे ना, पाकिस्तानची परिस्थिती अशी असते, कुठल्याही देशाची, पाकिस्तानचीच अशी नाही, भारताची सुद्धा अशीच परिस्थिती लक्षात घ्या. फार आपण खोलात जायला लागलं ना, त्याच्यामुळं हे जे आता अधिवेशन घ्या तुम्ही, विशेष अधिवेशन बोलवा, जे सर्व पक्ष, म्हणजे तुम्ही तिथं संसदेमध्ये यायचं आणि काहीतरी उलट पालट पुरावे दाखवा, नामकं करा. हे जे मागं सियालकोट आणि याच्या उरीच्या बाब हल्ल्या हल्ल्याच्या बाबतीमध्ये, सियालकोट नाही, उरी वगैरे ह्या ठिकाणीचे आपण त्याचा जो बदला घेतला, तर त्या हल्ल्याच्या बाबतीमध्ये ही खासदार मंडळी विचित्र असतात, लोकसभेचे राज्यसभेचे, याचे सबूत मागतात लगेच. मग ते सबूत मागणं म्हणजे आपल्या सैन्यदल, वायुदल आणि नौसेना तिघांवर सुद्धा आक्षेप घेतल्यासारखं होतं आणि तिघांच्या बाबतीमध्ये सुद्धा संशय घेतल्यासारखं होतं. त्यामुळे मोदींनी हे अधिवेशन वगैरे बोलवण्याच्या तर मुळीच भानगडीत पडू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
जे सांगायचंय, जेवढं सांगायचंय तेवढं देशाला आणि जगाला सांगितलेलं आहे. त्यामुळे ना पाकिस्तान आणि भारत युद्धाच्या बाबतीमध्ये झाकली मूठ सव्वा लाखाची ही एक म्हण आहे आपल्याकडे, झाकली मूठ सव्वा लाखाची. त्या मुठीत नक्की काय आहे, पाकिस्तानच्या मुठीत काय आहे, पाकिस्तानला त्यांचा आसिफ मुनीर आणि शहाबाज शरीफ, त्यांचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांना माहिती आहे, यांना चांगलं माहिती आहे पाकिस्तानचं काय झालंय काय नाही झालं. आता आम्हाला बघायची सुद्धा गरज नाहीये. मोदींनी जसा सचिन तेंडुलकर बघा तुम्ही, जर एलबीडब्ल्यू आउट असेल ना तर तेंडुलकरनं कधीही त्या रिप्लाय जो घेतात, रिव्ह्यू वगैरे घेतात, ह्याचा तेंडुलकर कधी वाट बघायचं नाही. किंवा जर कट लागून जर मागं स्लीपमध्ये जर कॅच गेला असेल तर तेंडुलकर लगेच ग्लोव्ज काढायचा, बॅट अशी काखेला मारायचा. इव्हन सुनील गावस्कर सुद्धा. हे इतके तरबेज खेळाडू होते. तसे मोदी आहे, मोदी तेंडुलकर आणि गावस्कर सारखे की आउट झाला ना तो स्वतः बॅटिंग करतो ना तेंडुलकर, त्याला रिव्ह्यू घेण्याची गरजच नाहीये. रिव्ह्यू हे बाकीच्यांनी अपील केलं, हे खरं आहे खोटं आहे ते बघण्यासाठी थर्ड अंपायरचं ओपिनियन घेतात. मोदींना थर्ड अंपायरची काय गरज आहे? गरजच नाही. त्यामुळे हे सांगू पण नका आणि संरक्षण मंत्रालयाने सुद्धा सांगण्याची काही गरजच नाहीये. जेवढं सांगायचं तेवढं पुरेसं आहे. ज्याला समजायचंय तो संदेश त्याच्यापर्यंत गेलेला आहे. युद्धविराम सांगितला डोनाल्ड ट्रम्प यांच्या शब्दावरून युद्धविराम सांगितला, भारतानं तो मानला, मोदीजींनी तो मानला, तर ठीक आहे. तुम्हाला याच संदर्भामध्ये ज्यावेळेस उरीचा हल्ला झाला, उरीवर हल्ला झाला आणि त्याचं ज्यावेळेस आपण सर्जिकल जो स्ट्राईक केला होता आणि आपला विंग कमांडर अभिनंदन मिशावाला तो पाकिस्तानच्या ताब्यामध्ये सापडला होता आणि त्या अभिनंदनला आणण्यासाठी त्याच्या केसालाही धक्का न लागता तो भारतामध्ये अशी एकदम छाती पुढं काढून असा अगदी काय घडलंच नाही अशा आविर्भावामध्ये आपल्या अटारी बॉर्डरवरून भारतामध्ये, म्हणजे आधी पाकिस्तानचा दरवाजा उघडला, तिथून तो पुढे आला, नंतर विंग कमांडर भारताचा दरवाजा उघडला, मग विंग कमांडर अभिनंदन भारतामध्ये आला. तर इंडिया टीव्हीचे मुख्य वार्ताहर रजत शर्मा यांनी पण तो प्रश्न विचारला होता आणि मोदीजी निवडणुकीच्या दरम्यान कुठला मला तो चॅनल आता नेमका आठवत नाही, परंतु एक महिला पत्रकार होती आणि गंगेच्या तीरावरून बोटीतून मोदीजींची मुलाखत चालू होती, बोटीमध्ये उभे होते आणि त्या पत्रकार महिलेनं सुद्धा तोच प्रश्न विचारला की अभिनंदनच्या केसालाही धक्का न लावता वो कैसे आ पाया देश में. आपल्या रजत शर्मांनी विचारलं की वो उसका राज क्या है मोदीजी. तर मोदीजींनी त्यालाही फार मस्त चपकल उत्तर दिलं होतं, उस वो एक रात थी, उस रात के कई राज है और मुझे लगता है कि आप राज को राज ही रहने दे, इसी में आप सबकी भलाई है.
किती चाणाक्षपणानं उत्तर दिलंय की काही गोष्टी ह्या तुम्ही माहीत करून घेऊ नका, काही गोष्टी तुम्ही खरंच माहीत करून घेऊ नका, त्या देशाच्या आणि तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या भल्यासाठी असतात, त्या आपल्या संरक्षण सिद्धता प्रूव्ह करण्यासाठी असतात. अभिनवला आणला ना केसाला धक्का न लावता. मोदीजींनी बिहारमध्ये सांगितलं होतं की वो मेरी माँ बेटियां जिनका सिंदूर गया है उसके उनके खून का एक एक कतरे का हिसाब लिया जाएगा. आणि त्यांनी पाकिस्तानचं नाव सुद्धा घेतलेलं नाही, कुठल्याच भाषणात पाकिस्तानचं नाव घेतलेलं नाही, पडोसी मुल्क सुद्धा म्हणलेलं नाही. आतंकवाद और उनके उनको बैकअप करने वाले जो जो भी लोग हैं उनसे बदला लिया जाएगा. त्यामुळं त्या सियालकोट वगैरे भागात त्यांचं लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन, जमाते दवा ह्यांचं अझर मसूदच्या जो मुख्य एक लष्करी जिहादी अतिरेकी आहे जो हे विद्यापीठ चालवतो, त्याच्या कुटुंबातले बारा जण खलास करून टाकले. ती क्षेपणास्त्र अशी टाकलीत की चार चार मजले खाली उतरली आहेत. त्यांनी बंकर बांधलेत, हॉस्टेल बांधलेत, आणखीन काय काय जो उपद्व्याप जमिनीखाली केला होता लपण्यासाठी तिथपर्यंत ते पडलं की त्यांना खड्डा बनवलाय. त्यामुळे उस राज को राज ही रहने दीजिए. आणि मोदीजींनी बरोबर सांगितलं होतं. त्यामुळे मला असं वाटत नाही की हे युद्ध किंवा हा स्वल्पविराम, अल्पविराम किंवा सीज फायर हे अमेरिकेच्या सांगण्यावरून झालं असावं असं मानण्याचं काहीच कारण नाही. मोदी अतिशय मातब्बर राजकारणी आहेत, त्यांना परफेक्ट माहिती आहे व्लादिमीर पुतीनला सुद्धा कसं हँडल करायचं आणि डोनाल्ड ट्रम्पना सुद्धा कसं हँडल करायचं. आणि ह्यांनी सांगितलं ना, डोनाल्ड ट्रम्पचं भाषण आहे, राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांचं भाषण आहे, I love Hindus, त्या इलेक्शनमध्ये निवडून आल्या आल्या त्यांचं भाषण आहे. And Modi is my great friend and I love Hindus, I thank I would like to thank Hindus. आणखीन त्यांनी काय एक्सप्लेनेशन द्यायचं? राष्ट्रपती आणि ह्या अशा पदांवर ही लोक आहेत ना, ह्यांना फार शब्द मोजून मापून बोलावे लागतात. भलेही आपण ट्रम्प यांना वाचाळवीर समजत असू आणि ते आहेत सुद्धा बऱ्यापैकी, परंतु अगदीच डोकं गेलेलं नाहीये माणसाचं. त्या त्याच्या बोलण्याला सुद्धा संदर्भ आणि अर्थ सगळे पुरेपूर असतात. शेवटी त्यांना ब्रीफिंग करणारी मंडळी असतात ना त्यांच्याकडे. त्यामुळे ह्या सीज फायरच्या बदल्यामध्ये आपण आणखीन काय काय प्राप्त केलेलं आहे अमेरिकेकडून, असंच तुम्ही थांबा म्हणजे आम्ही जिंकायला आलो युद्ध आणि तुम्ही थांबा म्हणून आम्ही थांबलो, असं कधी युद्ध थांबलं जात नाही. ते सीज फायर का केलं, त्याचे परिणाम स्वरूप आपल्याला काय काय आपले इंटरेस्ट जे आहेत, आपल्या देशाचे स्वार्थ जे आहेत ते मोदीजींनी त्या क्षणात त्या फोन कॉलवर पकडलेले आहेत. दहा तारखेला दुपारी सव्वा तीनला जो फोन झाला तो, आणि त्याच दहा तारखेच्या मध्यरात्री म्हणजे नऊ तारखेला आपण झोपलो, रात्री बारा नंतर पुन्हा एक ते तीनच्या दरम्यान जे कांड केलेलं आहे, ज्या धावपट्ट्या की ज्याच्यावरून विमानं परत उड्डाण करू शकणार नाही अशा बेचिराख करून टाकलेल्या आहेत. असे सात तारीख आणि दहा तारखेची पहाट, सात मे आणि दहा तारखेची पहाट, आणि मग ते आपलं सारखं फुलभाज्यासारखं त्या भुईनाळ्यासारखं ते त्यांचे ड्रोन पाठवत होते आणि आपण फक्त ते एस फोर हंड्रेड सिस्टीम रशियाकडून आपण घेतलेली, ते कसे ड्रोन पाडताय, निकामी करताय, आपल्याला बरोबर त्याच्यामध्ये गुंतवून ठेवलं. जैसलमेरवर पडतायत, लुधियानाकडे येत आहेत, भटिंडाकडे येत आहेत, अमृतसरच्या बाजूला येत आहेत, जम्मू काश्मीरमध्ये येत आहेत. आपलं लक्ष तिकडं होतं आणि इकडं सात तारखेला आणि दहा तारखेच्या पहाटे करेक्ट कार्यक्रम करून झालेला होता. याच्यापेक्षा आणखीन काही करायचं नाही हे सुद्धा फिक्स होतं तिन्ही सैन्य दलांचं आणि मोदीजींचं आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि आपले अजित डोवालजी यांच्या दृष्टीनं हे गणित एकदम फिक्स होतं की एवढंच करायचं आहे. हे इथं मारलं ना, लाईटचं बटन, लाईट माझ्या इकडे डोक्यावर ह्या बाजूला लागलेले आहे, पण बटन तुम्हाला मागच्या बाजूला दिसतंय. मला बल्बशी खेळत बसायचं काहीच कारण नाही, मला बटनाशी ऑन ऑफ मला तिथं करायचं. एक्झॅक्टली त्यांनी तसंच केलेलं आहे की जिथं करायचं तिथं वार करून दहशतवादाचं कंबरडं फ्रॅक्चर करून टाकले, पूर्णतः तबाह करून टाकलेलं आहे, पूर्णपणे मोडून टाकलेलं आहे. फक्त काय आहे की आपण फार उतावीळ होतो आणि लगेच चर्चा करायला सुरुवात करतो आणि लगेच मग राजकीय पक्ष, त्यांना तर काही म्हणजे देश वगैरे प्रजा जनता याच्याशी काही देणं घेणं नसतं. आंतरराष्ट्रीय आपली ख्याती, आंतरराष्ट्रीय आपला तमाशा कसा होईल, झाला तर त्याचे परिणाम काय होतील, याच्या परिणामांशी त्यांचं काही देणं घेणं नसतं. आणि त्यांना हे पूर्ण आता कळून चुकलेलं आहे, पूर्ण कळूनही चुकलेलं आहे की आता मोदी युग आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान आहेत आणि परत परत जोपर्यंत मोदींची इच्छा असेल तोपर्यंत मोदीच पंतप्रधान होतील. आणि त्याच्या पुढे सुद्धा मग अमित भाई शहा आहेत, योगी आदित्यनाथ आहेत, संख्या कमी नाही आपल्याकडे, तेवढीच कणखर आणि तेवढीच मजबूत नेतृत्व एका पाठोपाठ एक आहे. त्यामुळं अधिवेशन भरवा आणि धिंगाणा करा लोकसभेमध्ये आणि तो जगाला कळवा याची आवश्यकता मुळीच नाही. मोदींना जे साधायचं होतं, अमेरिकेला जे अपेक्षित होतं त्याला अनुसरूनच मोदींनी युद्ध सुरू होण्याच्याच अगोदर आपल्याला हिंट दिलेली होती, आपल्याला एक क्ल्यू दिलेला होता, आपल्याला एक संदर्भ दिलेला होता. तेच हे वाक्य आहे, समय कम है और लक्ष्य बडे है.
विद्यार्थ्यांना सांगितलेलं जरी वाक्य असेल तरी सुद्धा मोदींनी त्या क्षणाला पॉज घेतला आणि सांगितलं होतं की आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला अनुसरून मी हे बोलत नाहीये. लोकांना टाळ्या वाजवायचं किंवा काय हे सुद्धा त्यावेळेस सुचलेलं नाहीये. तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा एकदा काढून पहा. परंतु मोदींनी चार दिवसात मी कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम करून टाकणार आहे याचा संदर्भ आपल्या भाषणात युद्ध होण्याच्या अगोदरच दिलेला आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.